नमस्कार, मी राम बीडकर. Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. अहमदनगर जिल्ह्याची क्षणचित्र आपण लाईव्ह पाहतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की अहमदनगर जिल्हा हा काटवानाचा जिल्हा आहे, म्हणजे इथं ख्रिश्चन लॉबी असल्यामुळं बुद्धाचे इथं विचार रुजणार नाही असं महामानवाला वाटलं होतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जिल्ह्याला अतिशय घृणेने पाहत होते. परंतु या जिल्ह्याचा जो कलंक आहे तो पुसण्याचं काम येथील महनीय व्यक्तींनी चालू केलं आहे. दुले चांदेगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथे आज मुक्तिदात्याचा स्टॅच्यू या ठिकाणी स्थापित करण्यात आलेला आहे. यामुळं नगर जिल्ह्यात बौद्धमय भारताची नांदी आणि इकडचे क्रांतिकारी वारे आता अहमदनगर जिल्ह्यात फिरू लागले आहेत. पाथर्डी तालुक्यात एक प्रतिष्ठा संपन्न असं व्यक्तिमत्व बोर्डे गुरुजी, ज्यांच्या माध्यमातून बुद्ध धम्म संघाचा संस्कार या तालुक्यात रुजला आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आज ही मूर्ती या ठिकाणी, अतिशय छोटं गाव मात्र अतिशय श्रद्धावान हे आहेत. काय तुमच्या वडिलांचं नाव आहे?
लक्ष्मण विठ्ठल थोरात.
लक्ष्मण विठ्ठल थोरात हे त्यांचे चिरंजीव आहेत. यांनीच इथं या परिसरात ही चळवळ अतिशय गतिमान केलेली आहे. त्यांचे दुसरे चिरंजीव या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहेत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, राखावी बहुताची अंतरे भागेते तदनंतरे, तहान असावी ज्ञानाची आणि भूक असावी सत्कर्माची, अशी एक म्हण प्रचलित आहे. म्हणून या पठ्ठ्याने इथं चळवळ रुजवली आणि त्याची क्रांतिकारी बीजं इथं रोवली गेली आणि त्याचाच परिणाम आज या छोट्याशा बुद्धविहारामध्ये आज मुक्तिदात्याचा स्टॅच्यू. बौद्धाचार्य आदरणीय बोर्डे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली आज विधिवत असा पूजा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि आज अहमदनगर जिल्ह्यात बाबासाहेब आंबेडकरांचा हा स्टॅच्यू या ठिकाणी छोट्याशा गावात स्थापित झाला आणि इथले क्रांतिकारी वारे वाहू लागले आहेत. Maharashtra Police News 24साठी पाथर्डी तालुका, जिल्हा अहमदनगरहून मी राम बीडकर.